आजच आता फक्त कीर्तनाचा नाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.
काय सांगितलं, नुसता अयोध्येचे राजा नाही व्हायचे, सगळी प्रजा त्या ठिकाणी दुःखी होती, अयोध्येचे राज्य होणार होते. आणि योग असा काही होता, गुरुपुष्य अमृत योग होता आणि या योगा काय राज्यपट होणार होतं, अयोध्येचे राज्य होणार होते. पण आता राज्यपट सोडून ह्याच क्षणाला वनवासाला जायची तयारी लागली. बघा, एवढा अधिकार आहे, देवाला चुकलं नाही तर आपली काय गती, आपण तर माणसं आहेत. जरासं काही संकट आलं की आपण म्हणतो मला देवानं असं का संकट टाकलं. देवाला चुकलं नाही, एका क्षणाला राजा होणार आहे तर दुसऱ्या क्षणाला सगळं काही हे सोडून वनवासाला निघायची तयारी केली. आणि आता कौशल्य माते पण प्रभू रामचंद्राला म्हणे की थांब म्हणून की आज्ञा आता दिली म्हणतात.
करोनी कर्णा चरण शाळन कौशल्या करी शुद्ध चमन करविले देव अर्चन रघुनंदन निज विजया.
त्या ठिकाणी नाथबाबा सांगतात, आता आईचा कळवळा आहे, किती कळवळा आहे बघा. आता बरेचसे काही आपल्याला ऐकायला मिळेल. कौशल्या मातेनं कोण्या कोण्या देवाला काय काय स्तुती केली की माझा प्रभू रामचंद्र तर वनाला जाणार आहे हे निश्चित आता सांगितलंय. पण कोण्या कोणा आपण नाही माहीत की माऊली लेकरू गेल्या देवा. आईचं तर असं असतंय, स्वतःला तर काही मागत नाहीत, पण आईचं मागणं काय असतंय, माझ्या लेकराला सुखी ठेव, हे आईचं काळीज असतंय. म्हणून आता पुढं बघा नाथबाबा काय सांगते आणि कौशल्य माता काय काय मागून घेतात.
सुमन चंदनी अति ओजा पूजा केली यशोदजा लोटांगणी गरुड ध्वजा वनी राम माझा तू संरक्षी.
प्रथम आपण कशी गणपतीला पूजा करतो तसे त्याचप्रमाणे कौशल्या मातेने पूजा केली आणि साष्टांग देवलोकाला सर्वजणाला घातला. आणि आता सांगितलं की माझ्या प्रभू रामचंद्राला वनामध्ये राखण कोणी कोणी करायचं आणि कशा पद्धतीने करायचं, असा आता गोड इतिहास नाथबाबा आणखीन पुढं सांगतात.
नाना जळे सेविता पाहे रोग उपजोनी लाहे त्या औषधी आणून लवलाहे बांधिल्या बाहे श्रीरामा.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र वनात जात असताना काही काही औषधी आणल्या, काय काय आणलं, कारण का आईचं काळीज हो, आईला किती ते लेकरू चालल्यावर ते दुःख वाटत असते. पहा आणखी किती ओव्या त्याच्यासाठी नाथबाबांना घातल्यात, काय काय कोणा कोणाची स्तवन केलं, काय काय कोणाला कोणाला आणलं की माझं लेकरू वनात गेला असताना दुःख बाधा नाही होऊन अधिकार आहे.
अनुभव आहे की आम्ही स्वतःचा अनुभव असा आहे की आम्ही ज्या टायमात वनवासाला निघून गेलतो, रामायण चालू होतं तेव्हा, तर वनवासाला गेला असताना असं कशा बी काट्यावर जरी पाय पाडा काट्याच्या फांदीवर तर काटा मोडत नव्हता. कशाचा अधिकार आहे की सीतामाईनं शाप दिलाय काट्याला की राम भक्ताला टोचायचं नाही म्हणून, काटा पण पायामध्ये मोडत नव्हता, असा अधिकार आहे. आणि इथं स्तवन करून कौशल्या मातेनं आता काय काय सांगितलं पुढं बरं.
ज्या औषधी देखल्या प्रती राक्षस जीव घेवनी पळती, त्याही आणून चिंती बांधल्या हाती श्रीरामा.
कौशल्या मातेनं काही का अशा औषधी आणल्या, काही का अशा वल्ली आणल्या की ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्राच्या हाताला असे ते बांधलेले असल्यामुळं राक्षस तर त्रास देणार नाहीत, पण त्या ठिकाणाहून जीव घेऊन पळाल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी अशी भीती राक्षसांना बाळगणार आहे. आता आधीच हे देव आहे, देवापुढं त्या राक्षस काय थांबणार आहेत, याचा अवतारच याच्यासाठी आहे. पण तरीही आईचं काळीज आहे. किती ओव्या घातल्यात नाथबाबांना याच्यासाठी, ऐका ना.
वनवास नित्य निर्विघ्न विजयी व्हावा या रघुनंदन, सर्वी सर्वाचे प्रार्थना करी आपण कौशल्या.
कौशल्या मातेने त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला विजय मिळण्यासाठी सगळ्या कोण्या कोण्या देवाचं काय काय स्तवन केलं तर आपल्याला हे सर्व काही कथन ऐकायला मिळणार आहे. तर नाथबाबा सांगतात काही असे दिव्य औषधी आणल्या, आणखीन काही असे काही बलाढ्य हे आणले की त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राकडे की राक्षस पण जवळ येणार नाहीत. आपण नाही म्हणत का काही हाताला बांधलं, काही धोरे काढा जर केला तर राक्षस थांबत नाहीत, वलांडा जवळ येत नाही. आता आईची माय आहे, आता देवाला पशी काय वलांडा काय करणार आहे, पण आईची माय आहे म्हणून समाधान होण्यासाठी कौशल्य मातेने आणखीन काय काय केलं.
जगद्गुरु जो का ब्रह्मा तेने रक्षावे श्री रामा, सदाशिव सहित उमा माझ्या श्रीरामा संरक्षू.
त्या ठिकाणी कौशल्या मातेनं सांगायला सुरुवात केली, ब्रह्मदेवाला प्रार्थना केली की ब्रह्मदेवा, त्रिभुवनात तुम्ही त्रिकाळात ज्ञाती आहेत, सगळं तुम्हाला काय ज्ञात आहे, आणि म्हणून तुम्ही काय करा की वनामध्ये माझं लेकरू गेला असताना ब्रह्मदेवा त्याचं रक्षण करा. आणखीन सांगितलं, कैलास पर्वतावर बसलेले देव महादेवाला सांगितलं, महादेवा महिषा तुम्ही काय करा की माझा लेकरू दंडकारण्यामध्ये वनवासाला जात आहे, म्हणून आता त्याला दुसरं कोणी नाही, रक्षण तुम्ही करा. ब्रह्मदेवाला सांगितलं, आणखीन महादेवाला सांगितलं, आणखीन पुढं कोणाला सांगत आहात?
विष्णू जो का त्रैलोक्यनाथ तेने रक्षवा माझा रघुनाथ विचरता वनात साय सतत अहर्निशी.
त्या ठिकाणी आणखीन कौशल्या मातेने सांगितलं, विष्णूच्या हाती काय की पती अधिकारी आहे, कुठल्या देव काही देवावर जर संकट आलं तर विष्णू सहाय्य होत असतोय, म्हणून विष्णूची प्रार्थना केली आणि विष्णूला सांगितलं माझं लेकरू वनामध्ये येत आहे आणि माझ्या रामाला कुठला काही त्रास नाही व्हावा म्हणून विष्णूकडे प्रार्थना केली की तुम्ही वनामध्ये माझ्या रघुनंदनाला काय करा, रक्षण करा, माझा लेकरू रघुनंदन पायी या लागलेला आहे म्हणून त्याचं रक्षण करा म्हणून सांगतात.
साय होत ऋषिगण साय होत सिद्ध चारण साय होत मरुदन रघुनंदन वनवासी.
वनवासी प्रभू रामचंद्र वनवासाला गेले असताना कोणला कोणला सहाय्य होण्याचं सांगितलं. बलाढ्य दंडकारण्यात दुसरं तर कोणी नव्हतं, पण कोण होते, ऋषी होते. आणि ऋषी एवढे अधिकारी ऋषी होते, श्रेष्ठ श्रेष्ठ ऋषी होते. त्या ऋषीला प्रार्थना केली कौशल्या मातेने की ऋषीगणांना माझ्या प्रभू रामचंद्राला सहाय्य करावं आणि प्रभू रामचंद्र दंडकारण्यात त्या नित्य विजय व्हावा, राक्षस जवळ येऊ नये, त्यांच्या संग त्रास काही होऊ नये, म्हणून अशी एका एकाची एका एकाची कौशल्या माता त्या ठिकाणी प्रार्थना करू लागल्या.
पुरुषा भगाय माधाता मित्र चंद्र यम आदित्या वरुण सुईदी विधाता वनी रघुनाथा रक्षावी.
आईची माया हो, किती वेळी माया असते बघा. वरुण देवाला सांगितलं, यमाला पण दंड होत घालून सांगितलं की माझ्या रामाचं रक्षण सर्वांना करा म्हणून सांगितलं. यमापुस्तूर प्रार्थना केली. आईची माया आहे शेवटी. मी कालच सांगितलं, गोड इतिहास झाला आपला कालंबी की प्रभू रामचंद्र कैकेयी मातेचं दर्शन घेतलं, विजय होईल म्हणून सांगितलं. कौशल्य मातेला काय सांगितलं, आई मी तुझं दर्शन घेतलं नाही, तुझा आशीर्वाद घेऊन जर नाही गेलो तर वनामध्ये मी विजय होणार नाही, म्हणून आई आशीर्वाद दे, असा आशीर्वाद मागायला आलेले आहेत. आणि आता आशीर्वाद दिल्याच्या बाद कोण्या कोण्या किती येडी माया आहे, किती देवाची प्रार्थना केली, यमापुस्तोर प्रार्थना केली की वनवास गेला असताना माझ्या रघुनंदनाचं रक्षण तुम्ही करायचं म्हणून सांगतात म्हणतात.
11 रुद्र 14 इंद्र पदोपदी रक्षोपेंद्र साय होत सप्तसागरे क्षीरसमुद्र शेषशाही.
आणखीन कौशल्या मातेनं सांगितलं, पदोपदी पावला पावलाला माझ्या रघुनंदनाचं रक्षण करू. इंद्रदेवाकडे सांगण्यात आलं की इंद्रदेवांना माझ्या रघुनंदनाचं रक्षण करा. पुन्हा कोणाला सांगितलं, सप्त समुद्राला पण सांगण्यात आलं की माझं लेकरू वनाला येत आहे, म्हणून तुम्ही सर्वजणांना काय करा की माझ्या पदोपदी प्रभू रामचंद्राचं रक्षण करा म्हणून सांगतात.
4 वेद 14 विद्या श्रीराम साह्य हो दे सदा. मंत्रमूर्ती मंत्रानुवादा राम सर्वदा रक्षावया.
रक्षावया. कौशल्या मातेने समध्याची स्तुती करायला सुरुवात केली. यमदेवताला सांगितलं, वरुण देवताला सांगितलं, आणखी इंद्रदेवाला सांगितलं, विष्णू महेश ब्रह्मदेवा सर्वजणांना सांगितलं की वनामध्ये माझं लेकरू येत आहे आणि त्याचं तुम्ही सर्वजणांना काय करायचं, रक्षण करा म्हणून सांगतात.
वेदा माझी अर्थवर्ण त्याचे मंत्र अति दारुण श्रीराम साय होत संपूर्ण वनी निर्विघ्न करावा.
आणखीन सांगितलं, वेदाला सांगितलं की मंत्र अधिक हे येतं म्हणून मंत्रमुक्त करून माझ्या रघुनंदनाला वनामध्ये काय करा, तुम्ही सर्वजण साहे व्हा, पावला पावलाला माझ्या रघुनंदनाला कोणता त्रास होऊ नये याचा विचार करून कौशल्या मातानं बघा आईचं काळीज आहे. जरी प्रभू रामचंद्र वनाला जात असताना अधिक अधिकार त्याचा श्रेष्ठ आहे, त्याचा अवतारच कार्य त्याच्यासाठी की राक्षसाचा दंड करण्या जाऊन जे राक्षस वाढले त्या राक्षसाचा वध करण्यासाठीचा अवतार आहे. पण तरी आईची माया किती आहे. सर्वजणांना प्रार्थना करून सांगितलं की पदोपदी माझ्या प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी रक्षण करा म्हणून सांगतात.
यक्ष राक्षस पिशाचक्र जे का शिवाचे सेवक तीही माझा रघु टिळक आवश्यक रक्षावा.
काय सांगितलं, यक्षे गंधर्व किंकर सूर्यपस्तोर सांगितलं की आईची मायाच अशी येडी आहे की सर्वजणांना काय करायचं की माझ्या प्रभू रामचंद्राचं रक्षण करायचं. दंडकारण्यामध्ये त्या काळचं काय होतं, दंडकारण्यामध्ये कुठं वस्ती तर नव्हतीच, दाट झाडी जंगल होतं आणि असे प्राणी राहत होते, वाघ सिंह हाती असे मोठमोठाले प्राणी त्या ठिकाणी राहत होते, असे दंडकारण्य होतं. म्हणून त्या कैकेयी मातेनं सांगितलं की दंडकारण्यात 14 वर्षे नेमस्त वनवास सांगितला होता. तिथं काय होतं त्या ठिकाणी असं प्रभू रामचंद्र अवतार कार्य बी असं काही होतं की ऋषीजन काही राहत होते, त्याच्या सर्वजणांचा काय करायचं उद्धार करण्यासाठी प्रभू रामचंद्रांना मनावर धरले की आपल्याला आता दंडकारण्यामध्ये वनवासाला जायचं.
जळी रक्षो तुझ नारायण स्थळी रक्षो संघर्षण रणी रक्षो सही वदन विदारण अभक्तासी.
त्या ठिकाणी कौशल्या मातेनं सांगितलं कोणला कोणला कुठं कुठं रक्षण सांगितलं बघा ना. जनी रक्षो तुझं नारायण, म्हणजे युद्ध जरी चालू झालं असलं तरी तुला रक्षण करतेन असा अधिकार कौशल्या मातेनं सर्व देवताला प्रार्थना करून सांगितलं की माझ्या रघुनंदन वनवाला येत आहे आणि आल्याच्या बरोबर तुम्ही सर्वजणांना माझ्या लेकराचं काय करा त्या ठिकाणी रक्षण करायचं म्हणून सांगतात.
जनवना जो जीवन निरंजना जो निज जीवन त्वा तुझ रक्षो जनार्दन लोटांगण त्यासी माझे.
त्या ठिकाणी कौशल्या मातेने सगळं देवदेवताला लोटांगण घालून सांगितलं, जनी जनार्दनानं सर्वांना काय करायचं की माझ्या रघुनंदनाचं रक्षण करावा म्हणून लोटांगण घालून नमस्कार करून सर्वजणाला सांगितलं, माझं लेकरू वनाला येत आहे ना, आता हे रक्षण करायचं तुम्हीच करायचं. आपण जर आपलं लेकरू जर कुठं चाललं तर म्हणतो ना, आता त्याला काय आहे की याला देवाचंच राखण राहीन. त्याचप्रमाणे आईचं काळजी. आणि आता आईनं सर्वांना प्रार्थना करून सांगितले की माझ्या लेकराला दंड करण्यामध्ये रक्षण तुम्ही सर्वजणांना करायचं.
म्या पार्थिले देवदेवता, म्या पार्थिले भूता समस्ता, म्या पार्थिले आदि अच्युता वनी रघुनाथा रक्षावया.
आता कौशल्या मातेने सांगितलं, काय सांगितलं कौशल्या मातेने की मी आता काय केलं, सगळे देवदेवताची प्रार्थना केली, आणखीन भूतस्थळाची समध्या इंद्रदेवा सगट म्या समध्या सर्वांची प्रार्थना केली आणि आता माझा रघुनंदन वनाला गेला असताना सर्वांना रक्षण करायचे अशी मी सर्वांना प्रार्थना केली म्हणतात.
राम जगाचा निज जिव्हाळा, त्याही वरी मातेचा कळवळा, अश्रुपूर्ण भरले डोळा, वेळोवेळा आलिंगी.
कळवळा. त्या ठिकाणी नाथ बाबा म्हणतात, आधी जगाचं जीवन आहे ब्रह्मरूपे सावळ सुकुमार अवस्थेत आहे प्रभू रामचंद्र आहे, आधी देव आहे आणि त्याला पुन्हा आईचा आशीर्वाद आहे. आणि आई कालच्या मी अध्यायात सांगितलं की ज्याला आईचा आशीर्वाद जर मिळाला, आई वडिलाचा जर आशीर्वाद घेऊन जर जीव गेला तो सिद्धीला काम गेल्याशिवाय राहणार नाही, अधिकार आहे त्याचा. आणि आता प्रभू रामचंद्राला बघा, आधीचा अवतारी पुरुष आहे आणि वरून आईचा आशीर्वाद आहे, आता विजय झाल्याशिवाय राहणार नाही अशी देवलोकांना विचार केला.
धनी न पुरे आनंदिता, धनी न पुरे मुख पाहता, धनी न पुरे कुज बोलता, निज माता कृपाळू.
कृपाळू आईचं प्रेम होते. नाथबाबा म्हणतात धनीन पुरे. प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले असताना काय केलं कौशल्य मातेने? आलिंगन दिलं, आलिंगन दिलं, चुंबन घेतलं. बाळा आता चाललास का रे असं सांगितलं. आणि किती त्या हृदयामध्ये कळवळा दाटून आला. नाथबाबा म्हणतात किती त्याच्या पलीकडे सांगायला शब्द नाही, एवढा कळवळा किती आवडत होतं ते आपलं लेकरू, किती जीवापेक्षा जास्त आवडत होतं. आणि म्हणून त्या कौशल्या मातेने सांगितलं आता धनीनं पुरे म्हणजे याच्या पुढे शब्द नाही, इतकं आवडू लागलं. जवळ धरलं, चुंबन घेतलं, माथ्यावर हात फिरला म्हणजे कुरवळल्या गेलं. अशी अवस्था कौशल्या मातेची आणखीन त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची चालू आहे म्हणतात.
धनी न पुरे वदनी गाता, धनी न पुरे नयनी पाहता, धनी न पुरे हृदयी ध्याता, निज माता कृपाळू.
नाथ बाबा सांगतात कितीच आईचं प्रेम आहे बघा ना, काय काय धनीनं पुरे म्हणजे याच्या पुढे शब्द नाही. हे तर असताना सांगितलं, डोळ्यानं जर बघत असताना किती बघावं चोटू लागलं की डोळे भरून येऊ लागले तरी बघावं चोटू लागलं. हृदयाला जर आलिंगन दिलं तर ते सोडूच वाटणं गेलं, आलिंगनच देऊन ठेवावं लागू लागलं आणि नजरातून बाजूलाच जाऊ दे वाटायला लागलं. अशी अशी अवस्था त्या ठिकाणी त्या अयोध्यानगरीमध्ये कौशल्याची आणखी प्रभू रामचंद्राची झाली म्हणतात.
श्रीरामी येऊन आपण त्रिवार करुणी प्रदक्षिण, वंदुनी माते चे
चरण
वन पर्यान करियेले.
त्या ठिकाणी नाथबाबा म्हणतात आता आईचं स्तवन बस झालं. आता काय केलं प्रभू रामचंद्रानं? 3 प्रदक्षिणा घातल्या कौशल्य मातेला, 3 प्रदक्षिणा घातल्या आणि आईच्या नतमस्तक झाली, साष्टांग दंडवत घातला आणि नतमस्तक होऊन प्रभू रामचंद्र आता आईची आज्ञा घेतली आणि आता त्या तिथून निघण्याच्या तयारीला लागले म्हणतात.
देखोनी मातेचा कळवळा, श्रीराम कृपेचा कोवळा, आनंद अश्रू आले डोळा, बापे गळा रोधीला,
प्रभू रामचंद्रानं आईला दंडवत घातला आणि निघण्याच्या तयारीत केलं. पण कळवळा, आईची येडी माय आहे हो, कितीक माय आहे. अरे प्रभू रामचंद्रा वाघा चाललास का रे? लेकरू चालला असताना टपाटपा डोळ्यातून थेंब गळू लागले. प्रभू रामचंद्राला गहिवर आवरला नाही त्या ठिकाणी. प्रभू रामचंद्रानं आईकडे बघितलं आणि हृदय भरून आलं. पाहिल्याबरोबर हृदय भरून आलं आणि काय बोलावं म्हणून सुद्धा तिनं दोघांना लांबून दृष्टीनं जरी बघायले असले तर आईचं काळीज भरून आलं. आता आपलं लेकरू जर लांब जर चाललं तर आपल्याला किती दुःख वाटतं. लेकराला आपण जवळ जरा बी हे होऊ देत नाहीत आणि आपण जवळजवळ घेतो. कवा येशील बाळा, काय करशील बाळा, असं काय आपण आपल्या लेकराला म्हणतो. आणि त्या कौशल्य आईचं लेकरू आता 14 वर्षे वनवास जायचंय आणि पुन्हा तिथं कुठली काही सोय नसताना दंडकारण्यामध्ये वनवासाला जायचंय. आपल्या लेकराची सगळी सोयी करून ठेवलेली असताना आपल्याला एवढा कळवळा येतो. आणि हे आईचं लेकरू 14 वर्षे जायचंय, कम नाही येणार हो कळवळा. काय त्या कौशल्य मातेने त्या ठिकाणी कळवळा केला, डोळे भरून आले, डोळे डबडबले गेले. आणि प्रभू रामचंद्र आणखीन पुन्हा कौशल्य माता काय बोलतात पुढे ऐकू ना.
ते देखोनी उठा उठी कौशल्ये राम धरिला पोटी, लल्लाट मर्दोनी लल्लाटी घातली मिठी दृढ चरणी.
नाही गहिवर आवरला. कौशल्य मातेनं पुन्हा प्रभू रामचंद्राला जवळ घेतलं आणि आलिंगन दिलं, कडकटावून मिठी मारली नाथ बाबा म्हणतात. आणि प्रभू रामचंद्राला सांगितलं, बाळा कवा येशील रे, कव्हा जातीन रे 14 वर्षे, तुझ्या बिगर मला नाही ना कठत रे बाळा. तू जर इथं जर नसतान तर मला काय देहांत अवस्था येईन, तू तुझ्या बिगर मला कसं काय कठन. म्हणून असा कळवळा आला आणि हृदय भरून आलं आणि प्रभू रामचंद्राला आलिंगन दिलं, मिठी मारली म्हणतात.
वाहुनी रघुनाथा अयोध्येशी तू येशील विजयता, कैमी डोळा देखेन मागुता. श्रीराम मुखता श्रीराम
श्रीराम. नाथबाबा म्हणतात अवस्था अशी झाली बघा ना. काही कौशल्य मातेनं सांगितलं प्रभू रामचंद्राकडे, प्रभू रामचंद्राला सांगितलं, वागा बाळा कव्हा मला वाटतं की तुझे 14 वर्ष वनवास संपन्न, कव्हा मी तुला डोळ्यानं बघन, आणि असं जर नाही झाले तर मी 14 वर्षे राहीन नाही राहीन, मला याचं काय गॅरंटी वाटत नाही रे. म्हणून मला तुझं चेहरा डोळ्यातून बाजूला सरकत नाही. आणि म्हणून तसं म्हणून म्हणून पुन्हा पुन्हा काय करायचं, चुंबन घ्यायचं, पुन्हा आलिंगन द्यायचं, मिठी मारायची. प्रभुराम आईचं काळजी हो.
आईला काय पाहणं किती कळवळ्याची, आईशी कळवळ्याची जाती करी लाभाविन कृती अधिकार आहे आईचा. लय प्रमाणात द्यावं वाटतं आईच्या इशावर, लय बोवायला वाटतं, पण काय सांगावं, रामायणातूनच बाजूला जावं वाटत नाही. हेच इतकं गोड लागत आहे, याच्यातच टाइम कमी पडतो सांगायला. म्हणून त्याचा नाथबाबा सांगतात इतकं हे गोड रामायण आहे. आता प्रभू रामचंद्राचा आणखीन कौशल्यामध्ये काय काय संवाद आहे ऐकू ना पुढं.
मागो तेनी श्रीमुख देखणे ते होय डोळ्या पारण, म्हणून आली जीवे प्राण विवेक गमन सहावे.
त्या ठिकाणी एवढा गहिवर आला आणि काय झाला आणि इतके अश्रू होऊ लागले डोळ्यातून. आणि आता कौशल्या मातेने सांगितलं प्रभू रामचंद्राकडे, अरे बाळा वापस येईपर्यंत कव्हा तू 14 वर्षाचा वनवास कटना मी पुन्हा परत आल्या तुला कसा डोळ्यानं पाहिन असं माझ्या मनाला वाटायला लागलं रे. इतका कळवळा आला त्या कौशल्य मातेला. आणि प्रभू रामचंद्रांना आईचं प्रेम बघून प्रभू रामचंद्राला पण काय झालं, गहिवर आला आणि प्रभू रामचंद्राचे स्वतः त्या ठिकाणी डोळे डबडबले गेले म्हणतात.
माऊलीचे प्रेम पूर्ण तेने अश्रू लोटले संपूर्ण, झाले श्रीराम चरणाशाळन प्रक्षाळन निज दुःखा
निज दुःखा अशी काही अवस्था झाली, दोघाची अवस्था झाली. प्रभू रामचंद्रांना आईचं दर्शन घेतलं असताना डोळ्यातून अश्रू गळाले आणि आईच्या पायावर पडले गेले. आणि कौशल्या मातेचं कवापासून आपण कालपासून बघतो किती दुःख व्यक्त करू लागल्या, कारण की त्याचे लेकरू आता एवढ्या वर्षे 14 वर्षे त्याच्यापासून लांब जायचे आणि पुन्हा लांबच नाही नुसतं की दंडकारण्यामध्ये जायचे. दंडकारण्याची अवस्था अशी काही आहे की वाघ, हत्ती, सिंह असे मोठमोठाले प्राणी त्या दंडकारण्यामध्ये आहेत आणि माझा प्रभू रामचंद्र इतका सुकुमार आहे आणि हे गेला असताना काय अवस्था होईल म्हणून त्या ठिकाणी राहून राहून काय व्हायचं पुन्हा कळवळा याचा अशी अवस्था झाली म्हणतात.
तव गर्जली आकाशवाणी श्रीराम निज विजय होवनी, दुःख नको करू जननी राम त्रिभुवनी महाराजा.
कौशल्या मातेला त्या ठिकाणी एवढं दुःख झालं, एवढं दुःख झालं असताना आकाशवाणी झाली, त्यांना पण नाही जमलं, एवढं अति दुःख झालं. आकाशवाणी झाली ना, आकाशवाणीतून सांगितलं गेलं की जननी आई एवढं दुःख करू नका, तुमचा प्रभू रामचंद्र आहे का त्रिभुवनाचा राजा झाल्याशिवाय राहणार नाही, असे आकाशवाणीतून शब्द कौशल्या मातेच्या कानावर पडले म्हणतात.
श्रीराम वद्य ब्रह्मादिदेव श्रीराम वंदे दैत्य दानवा, श्रीराम वंदे सर्व मानवा, श्रीराम स्वयमेव परब्रह्मा.
आकाशवाणीतून सांगितलं गेलं की प्रभू रामचंद्र कसे आहेत की कोणाला आवडत नाही आणि त्याचं नावात ताकद काय, सगळ्याला आवडते म्हणून सांगितलं. सर्वांनाच जर रामावर असतील तर त्रिभुवनाचे राज्य झाल्याशिवाय राहणार नाहीत. आईला असं समाधानी त्या आकाशवाणीतून शब्द कानावर पडले.
श्रीराम स्वय परात्पर, श्रीराम स्वय स्वतंत्र, श्रीराम स्वय चिन्मात्र, श्रीरामचंद्र परब्रह्मा.
आकाशवाणीनं सांगितलं काय भरायचं काम नाही, स्वतः परब्रह्म आहे, सगळ्या काही गोष्टी त्यांच्याच अवगुण आहेत, त्यांच्याच कार्य आहे आणि देवाचा अवतार आहे, म्हणून कुठल्या गोष्टीचं चिंता करायची काम नाही असं आकाशवाणीतून शब्द येऊ लागले.
श्रीराम गुणी गुणातीत, श्रीराम जीव शिवातीत, श्रीराम स्वय सदोदित, श्रीराम निश्चित परब्रह्मा.
आकाशवाणीनं सांगितलं श्रीराम निश्चित परब्रह्म आहे, परब्रह्माचा पुतळा आहे आणि जर नाम जर कोणी घेतलं असलं तर त्याचं संकट राहत नाही. तर इथं स्वतः रामचंद्र प्रभू आहेत, त्यांना काय संकट येणार आहे? एखादा नाम जर धारक असन, नाम सतत जर नामधारक असन तर त्याच्या शिवावर पण यम जात नाही निसता. नामधारकाच्या गावावर शिवावर यम येत नाही आणि स्वतः रामचंद्र प्रभूला काय त्रास होणार आहे? सतत जे नाम घेतो, नाम घेता वाया गेला आणि ऐसा कोणी ऐकिला, नामाची ताकद आहे, किती ताकद आहे नामाची, बाजूला जायचं नाही, ओळखतच चालायचं, म्हणून नामाची पण ताकद नाही. श्रेष्ठ अधिकार नामाचा आहे, किती ताकद आहे. एक वेळेसचा प्रसंग आहे, समुद्राच्या कडेला सगळे वानर सेना काय करते, ते सेतू बांधण्याचं काम चालू होतं. प्रभू रामचंद्राला वाटलं की आपल्या नावावर दगड राहिलेत, मग स्वतः प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी गेले आणि प्रभू रामचंद्रांना एक दगड पाण्यामध्ये टाकला, ते डबकन बुडाला, दुसरा टाकला तो बुडाला, तिसरा बी बुडाला. मागून हनुमंतराय आले, प्रभू रामचंद्र मागं वळून पाहिलं. काही माणसाच्या गोष्टी काही आपल्या अपमान झाला ना, माणूस आधी पाहत, एखादा गाडीवरून जरी पडला तर तो आधी भोवताली पाहतो, मला कोणी पाहिलं का नाही ना, लागलेलं मग बघन, पण पाहिलं तर नाही ना मला कोणी. प्रभू रामचंद्रानं मागं बघितलं, हनुमंताला पाहिलं, अरे हनुमंता कवाशी आला? हनुमंतानं सांगितलं देवा पहिल्याच दगडाला. अरे मग हनुमंतानं सांगितलं तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघश्यामा, तुझ्या नावात ताकद हे देवाला कळाली नाही, ती का ताकद कोणी जाणली, फक्त भक्तानं जाणली.
तुझं न कळे.
एवढी देवाच्या नावातच ताकद आहे. आता स्वतः प्रभू रामचंद्रच वनवासाला चाललेत आणि म्हणून त्यांना काय कुठलं संकट बाधा करणार नाही असं आकाशवाणी होऊन कौशल्या मातेला सांगण्यात आलं.